नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती नेहमी संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर जे निराधार योजना संदर्भात नेहमी अपडेट्स असतात. आज सुद्धा एक तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आहे, महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता त्यामध्ये जे निराधार लोक आहेत किंवा जे निराधार आहेत, लाभार्थी आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये बऱ्याच ला-, लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये paise jama झाले नाहीत. जवळजवळ ऐंशी टक्के लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये एकही रुपये न जमा झाल्यामुळे ते नक्कीच चिंतेत आहे की आमचे paise jama कधी होणार. तर आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे निराधारांसाठी. नक्कीच नाही, हा जो niradhar yojana आहे तर संजय गांधी निराधार अनुदान योजना असो किंवा वयोवृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना म्हणजे जे तहसील कार्यालयामध्ये काम करत आहे या संदर्भात संजय गांधी निराधार योजना संदर्भात काम करत आहे त्यांच्या वेतनासंदर्भात हा जी आर आला आहे. तरी ते प्रश्न आहे की सरकार जे निराधार आहे ते जे लाभार्थी आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये paise jama कधी करणार आहे. तर बरेचसे, अ, निराधार आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जवळजवळ चार ते पाच महिने झाले की कोणतेही paise jama झाले नाहीत. वेळोवेळी ते जी आर सुद्धा काढण्यात आला आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याचा जी आर, आता एप्रिलमध्ये सुद्धा एक जी आर काढण्यात आला होता, त्यामध्ये सांगण्यात आले होते की अनुदानाचे वाटप झाले आहेत व पैसे जे, अ, खातेदार आहेत, जे डी बी टी लिंक केलेले लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये हे paise jama होणार आहेत. पण ज्यांना ज्यांना पै-, ज्यांना ज्यांना paise jama झाले आहेत त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना असो किंवा divyang yojana असो किंवा जे वयोवृद्ध योजना आहेत त्या योजनेचे paise jama झाले आहेत. या संदर्भात बच्चू कडूंनी सुद्धा आंदोलन पुकारले होते की आमच्या, अ, पैसेमध्ये वाढ होण्या-, व्हायला पाहिजे आहे, कारण लाडक्या बहिणींना तुम्ही वेळोवेळी पंधराशे रुपये देत आहेत, प्रत्येक महिन्याला न चुकता पंधराशे रुपये मिळत आहे. पाठीमागच्या महिन्यात तर दोन महिन्याचे पैसे आले होते म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्याचे, पण जे निराधार आहेत त्यांना खरंच कधी मदत करणार आहे सरकार? कारण येथे एक नवीन जी आर आला आहे, त्यामध्ये माहिती काय आली आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व जे वृद्ध भूमिहीन शेतमजूर आहेत त्यांच्या वेतनाबाबत त्यांना पुढील जे आहे एप्रिल ते जुलै म्हणजे जवळजवळ दोन ते तीन महिन्याचे पैसे हे ॲडव्हान्समध्ये दिले जात आहे. एप्रिल, मे, जून, जुलै म्हणजे चार महिन्यांचे पैसे हे ॲडव्हान्समध्ये दिले जात आहेत. पण खरंच ज्यांना गरज आहे, जे निराधार आहे त्यांना कोणाचाही आधार नाही, जे अपंग आहे, दिव्यांग आहे, जे वृद्ध लोक आहेत, जे आजारी लोक आहेत त्यांना खरंच कोणाची मदत नाही, हातभार नाही, त्यांना सरकार पैसे कधी देणार आहेत? तर इथे काय जी आर आहे ते एकदा समजून घेऊया आपण. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल नोटिफिकेशन चालू करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही अपडेट्स असतात ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातात. संजय गांधी निराधार अनुदान योजना बाबत जो जी आर आला आहे ते पाहून घेऊया.
तर हा जी आर आहे, पी डी एफ तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना व जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै म्हणजे एप्रिल मे जून जुलै चार महिन्यांचे दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप म्हणजे जे ॲडव्हान्समधले पगारी आहे तिथे वाटप करण्याबाबत, अनुदानाचं वाटप करण्याबाबत हे जी आर आले आहेत. महाराष्ट्र शासनांतर्गत जी आर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रिसेंट जी आर आहे, कोणताही जुना जी आर नाही. शासन निर्णय काय आहे तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये एक एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख बहात्तर हजार फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सत्तावन्न कोटी चोपन्न लाख त्रेसष्ट हजार फक्त ही इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. तर वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीत एक वेतन, सहा दूरध्वनी, वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च व तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टाने संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये बारा कोटी पंच्याऐंशी लाख पाच लक्ष पाच पाचशे फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी पाच कोटी सतरा लक्ष वीस हजार चारशे नव्वद फक्त इतका निधी बिम्स प्रणालीद्वारे वितरित केला आहे. सदरून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय माहे एप्रिल ते जुलै म्हणजे इथे ॲडव्हान्समध्ये पैसे दिले जात आहेत. पण ज्यांना खरंच गरज आहे म्हणजे संजय गांधी निराधार योजना, वयोवृद्ध योजनानंतर जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी जे योजना आहेत त्या योजनेचे पैसे सरकार का देत नाहीत? डी बी टी करून घ्या म्हटलं तर त्यांनी डी बी टी केले आहेत. त्यानंतर सर्व जे कागदपत्र पाहिजे आहे त्या संदर्भातही इथे अपडेट केलं आहे. पण बऱ्याचशा म्हणजे ऐंशी टक्के लोक आहेत त्यांच्या बँक खात्यात सध्या अजूनही पैसे दिले गेले नाहीत. याबाबत सरकार कधी निर्णय घेणार आहे? इथे पगारी ॲडव्हान्समध्ये दिले जात आहेत, पण ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचं उत्पन्नच नाही, ज्यांना दवाखान्यासाठी असू द्या, औषध पाणीसाठी असू द्या, पैसे पाहिजे आहेत त्यांना कधी सरकार आधार देणार आहे? तर महत्त्वपूर्ण माहिती आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व ज्यांना ज्यांना पैसे मिळाले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करायचं आहे की कोणत्या महिन्याचे किती पैसे मिळाले आहेत व किती पैसे कोणाकोणाचे राहिले आहेत. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सरकारपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे व सरकारने इथे दखल घेतली पाहिजे की जे ज्यांना खरंच गरज आहे, निराधारांना खरंच गरज आहे, त्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये का जमा होत नाही व त्यांचे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहे. जी आर काढण्यात येत आहे. जी आरचे अपडेट सुद्धा आम्ही तुम्हाला वारंवार देतो की हा जी आर आला, आनंदाची बातमी आहे, पण यावरती ॲक्शन का होत नाहीत? खरंच ज्यांचे डी बी टी झाले आहेत, ज्यांचे कागदपत्रे क्लिअर आहेत, ज्यांचे सर्व बँक बँक रिलेटेड जे काही कामं क्लिअर आहेत त्यांना तर खरंच ते पैसे जमा झालेच पाहिजे आहे. तर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.